देवेंद्र फडणवीस जी वागण्याची पद्धत आहे ना जी द्वेष आहे ना तो त्यांच्या मुळावर आला आता काय एकशे तेरालाच आउट करून टाकणार त्यांचे पुरे एकशे तेरा घालवणार जर आरक्षण नाही दिलं काय नेमकं ठरलं आता विधानसभा निवडणुका लढायच्या नाही लढायच्या काय ठरलं नाही ठरलंच नाही बैठक कुठं ढकलली यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये टाकली यांची शाळा होती या, आम्ही नेमकं काय निर्णय घेतो कारण काय झालं आता यांच्या विरोधात तीन विभाग नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गेले नव्वद पंच्याण्णव टक्के म्हणजे मराठवाडा विरो विरोधात गेला पश्चिम महाराष्ट्र यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला तसाच विदर्भही गेला त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो आम्ही नाही कळून दिली आम्ही पुढं ढकललं आमची बैठक वेळेवर घेऊ तुमच्या सर्वे नाही सर्वे त्यांना कळायला आमचं सर्वे फर्वे काय नसतो आमची काही लिखापेढी नसेल सर धोपट असतं पाडा नाही तर निवडून आणला त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही फेरवे नाही ज्ञानी नाही द पण दनात दनपाडी देते कारण एकोणतीसला झपका बसलेला त्यांना लोकसभेला त्याच्यामुळे ते फुल लोडमध्ये आता काय एकशे तेरालाच आउट करून टाकणार त्यांचे पुरे एकशे तेरा घालवणार जर आरक्षण नाही दिलं तर ते सांगू ना आता जितकल सांगितलं आमसभा खेळ बांगला बरोबर म्हणजे लोकसभेसारखी स्ट्रॅटजी राहणार किंवा काय होऊ शकत शेवटी समाज आहे एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्तीपुढं सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही हे त्यांना एकदा कळलं आहे लोकसभेला पण आणखीन मस्ती असली तर विधानसभेला कळल पण त्यावेळेस ते गेलेले असतील पश्चताप करून उपयोग होणार नाही एकशे तेरावरती मराठी त्यांना ते येऊ देणार नाही जर आरक्षण नाही दिलं टप्प्याटप्प्यानं ना तुम्ही राज्यभर प्रत्येक दौरे दौरे जिल्ह्यामध्ये जात आहे त्याच ठिकाणच्या जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी तुमच्या या आंदोलनासाठी तुम्ही बोलताय आगामी विधानसभेच्या नाही विधानसभेच्या दृष्टिकोनातून नाही आमचे काम आरक्षणाचे फक्त सुरू आहेत आमच्या राज्यभर सध्या घोंगडी बैठका सुरू आहेत <coughs> मतदारसंघाने आहे राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही बोलत पण नाही आणि मी आशाला लावत नाही एखाद्या लोकच आशाला लावायचं तू इकडं उभा राहून तिकडे उभा राहून उद्या पाडायचं ठरलं मग काय करायचं त्याचे पैसेचे पैसेही गेले ते उभा नाही मी दगे फटक्या नाही करत कधीच मी स्पष्ट सांगतो आणि काय आमच्यात ही चुकच लई त्यामुळे आम्ही देणार येते इतका बाया बाय बेकार काम आहे मी येतो कोणकोणला फिड्यात पडूया असं वाटायला नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाची माझ्याकडे आले सातशे झाले पण तुम्हाला पण ते तुम्ही गेल्या मीडियावाले गेले मग त्यांचा नंबर असतो रातभर झोपून देत नाही मला शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे भविष्य त्यांचाही प्रश्न आहे प्रतिष्ठेचा प्रश्न आहे त्यांना त्यांचं स्टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले द्यायचं एकाला तेव्हा म्हणून तुम्ही तर दहा वर्ष झालं काम करत होतो मला सांगत होते दहा वर्ष काम मग त्यात भाजपचे लय मोठे माया होते यादीच ऐक नाही हो हां मग माया नाही नाही ते काय बोलत आहेत हे बघा मग माया पोटात राहत नाही तुम्ही असं उकरून उकरून विचारतात मग मला सांगत लागलं ते ते माझ्याकडे येऊन सांगते ते म्हणते आम्ही दहा दहा वर्षे कामं केले आणि आता ती आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज आहे मग ते असे बोलतात की ते घरानं काय परवडत नाही व्हा आम्हाला ते, ते म्हणतो हे घरानं नाही परवडत राह आपल्याला मग त्यामध्ये ते ते जाऊ दे त्याचपेक्षा तुम्ही दिलेलंच तु तु निवडून आणतो आम्ही हे काय परवडत नाही म्हणे म्हणजे इतके कादारले ते आणि भाजपाची जी नीती आहे ना भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस जे वागण्याची पद्धत आहे ना जी द्वेष आहे ना ते त्यांच्या मुळावर आला भाजपचे कारण भाजपमधला मराठासुद्धा खुश नाही आहे तिथं आता कारण ते शब्द ते हिनवल्यासारखं बोलणं मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं मराठ्यांना वेळ न देणं बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडं ऐकून घ्यायला वेळ आहे मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडं वेळ नाही शेतकऱ्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही याच्यामुळं इतका रोष वाढला त्यात त्यांचे माझे आमदार आमदार हे तर पुरते कदारलेत पूर्ण कदरून गेले सगळ्याच पक्ष येत राज पण मीडिया गेल्यावर आला काय परिस्थिती नेमकी तिथल्या स्थानिकाशी ज्या चर्चा केल्या ना त्यांचं असं म्हणणं आहे की वार हे पश्चिमेकडून होत मग पच्छिमेकचा पुतळा कसा पडला आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे की असं कसं होऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे काही लोकांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांसमध्ये ब्रांझमध्ये द्या म्हणजे जे, जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी असंही काहींचं म्हणणं आहे त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे ते विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्याने तुम्ही जर राजकारण केलं तुम्हाला जर वाटत असलं बघा आम्ही असं आरडावरडा करू आम्ही एकामेक अंगावर देऊ एकामेकाला शिव्या देऊ गोंधळ घालू मोर्चे करू हे विषय असाच दबून जाईल आम्ही दबून नाही करणार तो समाज या राज्यातली जनता आणखी जागी आहे तुम्ही जर असंच करत राहिला लोकांना एडत कडत राहिल पायाखाली टाकणार लोक तुम्हाला आम्ही आहेत ना आणखी <laughs> आज करू नका मला आम्ही आहेत तुम्हाला जिरू देत नाहीत दोघाला पण तो नाही नाही आमच्याकडून मग आज गाडीच नऊ जण आहे एकट्याची मग असे किती येत बघा तुम्ही आज इथं प्रत्येक जण आल त्याला वाटतं मग नंबर आहे त्यांचं त्यावेळेस ते समाज ठरवणार आहे मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले जर लढायचं ठरलं तर बरं का नाही तर व्हायचं होल परत आम्ही लढायचं आहे का पाडायचं आहे हे बैठक घेऊन ठरवणार आहेत निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक चार आठ दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार पूर्ण राज्याची आहे वीस बावीस लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्यासमोर सांगणार आहेत लढायचं का त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार ठेवले जाणार आहेत ते जर म्हणले हेव हो द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार शंभर नाही नाही आमच्या तसलं नाही राहिलं आता ते पाहिले टांगड्या वाडावडी ते टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडे काही मुंबईकडे हा ते आहेत ना ते खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाराज असले काय बोलतात नाही नाही मग आता नको सांगाय ते म्हणले आता सांगू नका आमचं लगुतलेलं ते म्हणजे दिलेले काम ते सगळे लफडी गुतून दोन महिने गाड्या ते लेखून शे म्हणे लय खोनसे त्याच्यात लोक सांगायचे लय शे म्हणे दे देन गुतून पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टाय मला त्याचा आता कारण सगळे का धरले त्या नाटकचे लय देतो तुम्ही गेल्यावर आता कावर बोलवतो मला तरी आम्ही तुमचे लय वाट बघत ते लय चाप्टर येतो लय हुशार ते बघत येत आधी आहेत का गेलेत का मिळवले नेम का मिळे आमचं पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं आम्हाला शॉक बसतो इतके पटकून कसं का आलाय विदर्भात आणि मराठवाड्यात मोठ्या पाऊस पडला आणि गाव पाण्यात आहे पूर परिस्थिती आहे खूप नुकसान आहे सरकारला काय तातडीनं पंचनामे करणे ती पीक पाणी अहवाल ते त्याला फेड्यात पडू नका कारण सरोवर डाऊन असते ते नेट व्यवस्थित चालत नाही त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षापासून वाटलं झालेलं आहे प्रत्यक्ष तातडीनं पाणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा तुम्ही पुढच्या वर्षी देतात ते जमणार नाही आता मी आहे ना मैदानात आता बघतो नाही शेतकऱ्याच्या कशा भरपाय लवकर देत नाहीत कसे कसे फसवणूक करत आहेत इथून पाठीमाग आंदोलक त्यांचेच असायचे राज्यकर्ते तेच असायचे म्हणजे कासरा त्यांच्या हातात जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना तर याच्यातून सत्तर टक्के हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे त्यांचेच सत्ताधारी तेच आणि सत्य एखादा आंदोलन करणारा असला तर त्याच्यात बी त्यांचेच लोक घुसवायचे खिडावास आहेत त्यांची आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे पोरं आम्ही आहेत आता कस काय शेतकऱ्याला मरा फसवतात मराठ्यांना फसवते धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतात अठरा पगड जातेच्या लोकांना गोरगेरे पण कसे पसरवतात आता बघतो आम्ही शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहायला म्हणतात महिला भगिनी म्हणतात की, की आमच्या शेतीमालाला बाजार भाव द्या तुमचे पंधराशे रुपये नको सरसकट कर्जमाफी करा वा पटलो आपल्याला खरं आहे ना तुमचे पंधराशे अरे आम्ही गमिले गमिले देतो पिकाच्या <laughs> दिवशी त्या खळं केलं त्या दिवशी हां इथं तुम्ही केलं हे वाईट नाही ते चांगलंच असं योजना शंभर टक्के पण आमच्या आरक्षणाचं काय लाडक्या बहिणीने दिलं ना ते भाचेचं काय त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला अंदाजी शेतात काम करतो त्याचं काय बांधावं तुम्ही अलांचेकलात काम करू करू त्याच्या मालाला भाव आहे का नाही तुम्ही आयुष्याचं द्यावं तुमचे पंधराशे नको तीन हजार नको तुम्ही आम्हाला आयुष्याच्या सुविधा द्या आमचं हे म्हणणं आहे आता ती दिवाळी आली जवळ आता ते आनंदाचा शिरा एक येणार ते आनंदाचा शिरा देणार ती तेलकसू ते डाळ पंधरा दिवस भिजायला टाकली तरी भिजत नाही आता ते ते देते ते आता नुसते नादी थे थे नादी ना दिला आता आता फक्त नादी लावते पैसे पैसेच आमचे दादा ते शेतकऱ्याने जनतेचा टॅक्स जी एस टी साधी साबण घेतले तरी जागेवर पैसे कटायचे आता पहिले उदरी असायची जी एस टी आयकर नंतर भरला जायचा आता आहे हालणं देत नाही लय करता विदक्ष दक्ष सका देवेंद्र फडणवीस साहेब पैसे आमचे आम्हालाच देऊ राहिलेत पंधराशे पंधराशे रुपये पैसेच आमचे आहेत गावर घे लागत फडणवीस नागपूरच्या ना एखादा आणि आम्हाला दिलेत ते एखादा बांगला का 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 गेल का गेला का नाही आमचेच पैसे आम्हाला दिलेत देणार लोक दे का नाही घेऊ लाडक्या बहिणी का नाही घ्यायला पाहिजे बिंदाच घ्यायचे पुढं का आम्हाला येते तुझा गेल्या काही दिवसांमधला रोग जर बघितला तर फडणवीसांवरतीच दिसतोय एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील हेही सत्य सत्तेत त्यांच्यावरती रोग दिसून येत नाही त्यामुळं विधानसभेला तुम्ही फक्त फडणवीसांनाच टार्गेट करणार आहात की इतर सत्तेतल्या सर्व लोकांना फडणवीस आमचे विरोधक नाहीत शत्रू नाहीत जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांग विरोधक नाहीत फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याचे मराठींची ती आता आम्हाला पटायला तयार आहे का भाजपाचे मराठींचे लोक आरक्षण घेणार नाहीत का तुम्ही मराठी मराठीच्या अंगावर घालता ही त्यांची वागणूक चांगली नाही मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले हे आहेत मुंबईतली पण इकडच्या बाकीच्या ग्रामीण महाराष्ट्र जेवढा आहे मुंबई महानगर सोडता हे सगळे मराठी नार नाराज व्हायला लागलेत की आम्हाला गरज देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करत देत नाहीत आरक्षणावर भाजपच्यासुद्धा का बोलू नये त्यांच्यावर आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो ते करतेच ती आहेत काही उपयोग नाही तुमचा गाडी असो तुमची गाडी बिगडी तुम्हाला फिटरकडच न्यावं लागणार आहे मेन फिटरच देवेंद्र फडणवीस हे सरकार बनिणार याचा नट बोलतं त्याला बशीन त्याचा नट बोलतं याला बशीन हां बशी। <laughs> मेन फिटरच देवेंद्र फडणवीस त्यांचे आता ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं शेतकऱ्याचे शेत प्रश्न सोडवायचे नाही सोडायचे माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब मला राजकारणात जायचं नाही माझ्या सुद्धा जायचं आहे आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा ते राजकारण तुम्हाला लकला पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरंगे पाटला आता राजकीय बोलायला लागली तर मी शंभर टक्के बोलणार आहोत तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही देणार नाहीत तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार